हाय, तर आज ना आमच्या इथं ना ग- ग- म्हणजे दोन तीन दिवस झाले आमच्याकडे सोलरचं काम चाललंय. त्यामुळे माझ्या गच्चीची झाडांची काय अवस्था झाली ती तुम्हाला दाखवते. काही सोलरचे प्लॅन असे इथं टाकलेत, परत तिकडे असं लावलेत. मग हे सगळे झाडं बघा, हे तुम्ही कारल्याचं वेल मी तुम्हाला दाखवत होते ना, असं ह्याच्यावर गेलेले होते ना, ह्याच्या कंपाऊंड केलेलं ते काढले. माझं सगळं कंपाऊंड आहे नाही वरचं, ते बघा पडलेलं आहे सगळं. आणि खाली पण बघा, खालची पण गच्ची आहे ना, बघा तिची पण अवस्था काय झाली तिकडे. हे बघा सगळं कसं सगळं साहित्य झाले, झाडांना पाणी पण घालता येत नाही. मंडप पण माझा सगळा पडला त्याचा झाडांचा. आता इथून मला परत नवीन आता करावं लागणार, सगळी झाडं नवीन लावावं लागणार आहेत, सगळे करावं लागणार. वेल तुटलेत माझे, तर काकडीचा खूप छान वेल होता तो तुटला. इथला पण काकडीचा वेल होता, सोलरमुळे सगळा तुट तुटून गेलाय. तो बघा ती काकडी बघा केवढं बियासाठी ठेवलेली आहे. आणि खालून बघा ती माझी वरून बघा गच्ची दिसते खालची. बघा अशा कुंड्या बिंड्या सगळ्या अशा पडलेत, सगळं साहित्य अस्ताव्यस्त झाले, सगळं हे झाले. तर आता म्हटलं आता कामवाले अजून लोक आले नाहीत ना, तोपर्यंत म्हटलं आपण भाजी जरा आहे ती काढून घेऊया. ह्या- ह्याच्यावर ना हे ड्रॅगन होतं ना, तरी छान राहिले बघा. आता पहिल्यांदा मी ड्रॅगनच घेते, बघा किती पिकले. आणि ह्याच्यावर सगळ्या अशा पायपी पडल्या होत्या ड्रॅगन. मला वाटलं आता ड्रॅगन माझं तुटतंय, पण आहे. आणि गच्चू मला येताच येत नव्हतं, काढताच येत नव्हतं, म्हणजे एवढ्या सामानामुळं. आणि ही जी माझी टोपली आहे ना, माझ्या मुलीने हम्पीवरून आणली बघा. छान वाटते का तुम्हाला? तर आता आपण भाज्या घेऊया. काही भेंड्या पण बघा कशा झाल्यात. सगळंच गेले बघा, झाडं एकामेकावर पडलेत, दिसत पण नाहीत. मला पण आतमध्ये जाता येत नाही पाणी घालायला झाडांना. झाडासाठी तर बघा, ही सोयाबीनच्या वेलावर ना असं सगळं ह्याच्या पॅनलचं असं पडलं होतं. ते मगाशी मी आल्यानंतर जरा असं केलं, कारण तो वेल पण सगळा हे झाला, खराब झाला. आता आत कसं जायचं?
हळू जा.
हा, वाचते का? पण वांगी बघ किती दिवस झाला आलो नाही, ती केवढी मोठी झाली. या झाडाला पण वांग्याचं पाणी घालाय ना, ते पण वाकायलाही नाही, ते दिसेना एवढं म्हणजे त्याच्यामुळे.
हम्म.
आता आतमध्ये आळूचीच पानं आहेत ना, त्यात पानं पण काढता येत नाहीत. जोपर्यंत काम आता हे होत नाही ना, तोपर्यंत मला काहीच करता येत नाही. दिसतात का आणखी वांगी? भेंड्याची झाडं पण एक अशी पडलेत.
हो. वरती आहेत भेंड्या बघ.
आहेत की, पण आता ते काय ते सांग काय हाताला यायला पाहिजेत ना का सगळं. आता हे मंडपचं हे पाईपी बिपी टाकलेत ना, त्याची भीती वाटते अंगावर पडतील का काय. सगळा आधार तुटलाय ना त्याचा.
हम्म.
बघा किती दिवस झाला आलं नसल्यामुळे सगळं हे झालं, निबार झालेत भेंड्या पण. एवढा दिवस पाऊस होता, पावसामुळे येता येत नव्हतं. आता काम चाललंय त्यामुळे येता येईना. येतोय का ते हाताला घेता का?
काय?
बघा तिकडं पण भेंडी येत होती नाही का, भीती पण वाटते खाली काढायची. आता मी ना हातात घेत नाही, खालीच पाडते. थोडं ही झालं.
हळू जा.
अरे हळूच असते, पण आतमध्ये बघ ना किती आहेत झाडाला इथं ना.
थांब थांब.
मला बाहेर बाहेर येत मी उद्या धर हातात.
सोड सोड. हा.
हा बघ आता हे आता परत आता किती दिवस लागतात अय्यो एवढं सगळं आवरायला काय माहित.
हम्म
पण आता झाडं पण गेली आहे का नाही, त्यामुळे आता सगळे नवीन रोपं लावावं लागणार आहेत.
हम्म
आहेत का वांगे आणखी दिसतात? आहेत अडचण दिसतच नाही का? मी कारलं एक कधी घेते. आता वेल पण जायला लागलं, कारण तिकडे आतमध्ये जी झाडं आहेत ना त्यांना अजिबात पाणी घालता येत नाही.
हम्म
हो ही पुढे आहेत ना त्याला मी अशी पुढे तरी पाणी नाही का घालते, पण आतमधल्याला अजिबातच घालता येईना.
हम्म
आणि झुकणी तर एवढी छान आली, तिला पण आता पाणी कसं घालायचं.
हम्म.
मस्त आलेत कारले दिसतात का नाही? आतमध्ये लय कारले होते पण ह्याच्या वेळा दिसत होतीच. तिकडे कारले आहेत का देवाला?
दिसतात का नाही ना?
छोटा वाला एकदम.
छोटे राहू दे, ते छोटे का घेऊ असं पण कामानं खराबच आता होते.
घे. हम्म.
हे चवळीचा वेल पण गेलाय सगळं. शेंगा खायच्यात का तुला? तर तोडते.
नको आता.
आणि मका पण किती छान आली. आणि आता ह्याच्या मागं ना बघा, आता तोंडल्याचा वेल कसा झाला, किती छान होता बघा.
हम्म.
एकदम आता खराब झाला त्याच्यामुळे. मका आता चांगली आली. तर आता मी आपण जाऊया ना खालच्या चारच घेतल्या शेंगा. हा घेवड्याचा वेल पण बघा ना, काही असा असा गेला होता वरती. आणि काम करताना हा सगळं सकाळी मी आता असंच ठेवलंय. हे कसं सगळं सुकलंय काय, पानं तुटली. ही शेंगा थांबा, आता शेंगा आहे तेवढं तरी घेते मी. एवढा छान आलेला वेल पण सगळे गेले आता. तर आता मी तुम्हाला खालच्या गच्चीची माझी अवस्था दाखवते आणखी. चला जाऊया आपण खाली. ही काकडी पण घेते आता, कारण खाली पडली ना तर फुटून जाईल कामानं.
हो चालेल.
त्याचं बी तयार होणे आता झालेच मोठेच्या मोठे. बियासाठी आपण हे घेऊन. हे बघा, इथं माझ्या अशा सगळ्या अशा कुंड्या होत्या त्या स्टँडवरती. मग त्यांनी काय केलं, ह्या कुंड्या सगळ्या अशा एका साईडला सगळ्या ठेवले, झाडं काय काय मोडले नाही का. इथून सगळं सामान हे प्यायला आहेत ना वरती लावलेत ना ते, ते सगळं तिथून त्यांनी नेले वरती, आणता येत नाही त्यांना. त्यामुळे ही साडं काय तर माझा गुलाब आहे ना, हे बघा गुलाब कसा मुरून पडलाय
हम्म.
नाही का, एवढं छान फुल आलंय, गुलाब झाला. एक कुंडी फुटली तुम्हाला दाखवते त्याच्यात. आणि मी तुम्हाला व्हिडिओ टाकला होता बघा गुलाबाच्या झाडाचं, मी काय बघा हे कसला फुटला हा गुलाब, सगळ्या पूर्ण कळ्या आल्यात
हो.
सगळ्या ह्याला. आणि तुम्हाला दुसरा पण गुलाब दाखवते, देशी गुलाब आहे ना, ती पण बघा मी छान कट करून नंतर त्याच्या सगळ्या मुळ्या बिळ्या कापून मी दाखवलं ना कसा लावला परत, तर ते पण बघा किती खूप आता कळ्याने गच्च भरला, फुलं पण आलेली त्याला. आणि आता हे सगळ्या कळ्या यायला लागल्या. आणि हे बघा माझी कुंडी, हे बघा माझी कुंडी ना सगळी फुटली बघा हे. आणि ह्यातनं हे दोन औषध आहेत. हे जे आहे ना तो जंगली आला आहे, त्याची माहिती मी नंतर तुम्हाला सांगते. आणि आला एकच अनुसार लावला होता मागच्या वेळेस पण मी एक काढला, आणि आता त्याचंच राहिलेलं रुटीन होतं ना, हा आला आला. आणि आपल्या आल्याची पानं किती छोटे असतात बघा, आणि ह्या आल्याची पानं किती मोठे आहेत. तर ही जंगली आला आहे. आणि हे आपला बघा आपण जे रो-, रोज जो आला वापरतो ना खाण्यात, तर ह्याची पानं बघा आणि जो माझा मुळा होता ना ह्यात, तर मी काय काय मुळे असे ठेवले होते. तर कशासाठी ठेवले होते की मला त्याच्या शेंगा पाहिजे होतात, की मुळ्याला शेंगा येतात का म्हणून घरी बी पण तयार करू शकू आणि आपण भाजीसाठी शेंगा. तर बघा आता ह्याला फुलं आलेत, आता शेंगा यायला लागलेत. आणि आता दुसऱ्या साईडला पण आता ह्याला आतून आता यायला लागलेत बघा आता हे वरती मूळ. आणि ह्यातच मी रताळाचा वेल लावला होता. आणि हा वेल रताळ कसं लावलं होतं, आपण जो रताळ आणतो ना त्याच्या बाजूचा निम्मा भाग मी तोडला होता आणि तो आणून असा रवला होता, म्हणजे कडच एका साईडचा. आणि त्याला बरोबर बघा हे फुटून आलेत. तर आता एक दिवशी मी तुम्हाला दाखवते रताळे केवढे ह्याच्यात खाली आलेत ते. आता ही स्टँड आमची काढलेली आहेत का नाही, म्हणजे झाडं काढलेत ना ते आता म्हणजे सोलरच्या निमित्ताने का होईना, पण आता आमच्या ह्या स्टँडला आम्ही आता कलर वगैरे छानपैकी देऊ, नंतर मस्तपैकी असे झाडं दाखवू आणि नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मग कशी झाडं लावलेत ह्याचा आम्ही व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.